सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. शेतात विजेच्या तारा तुटून पडल्यानं विजेचा शॉक लागून अनेक वेळा शेतकऱ्यांना आपला जीव गमवावा लागल्याच्या घटना घडल्यात. तरीही अनेक ठिकाणी शेतातील धोकादायक विजेचे खांब आणि तारा तशाच असल्याचं दिसून येत आहे. panhala तालुक्यातील माळवाडी इथल्या शेतामध्येही अशा प्रकारे धोकादायक विजेचा खांब आहे. तो खांब तातडीनं बदलावा अशी वारंवार मागणी करूनही महावितरणकडून चालढकल होत असल्यानं शेतकरी वर्गातून संताप व्यक्त होतोय. शेतामध्ये वीजवाहक तारा तुटून विजेचा शॉक लागल्यानं आजपर्यंत अनेक शेतकऱ्यांना आपला जीव गमवावा लागलाय. panhala तालुक्यातील माळवाडी गावच्या सर्जेराव खोत यांच्या उसाच्या शेतात अनेक वर्षांपासून लोखंडी विजेचा खांब आहे. हा खांब गंजला असून विजेच्या तारा देखील लोंबकळत आहेत. पोलचा खालील भाग पूर्ण गंजला असून कोणत्याही क्षणी तो कोसळेल अशा स्थितीत आहे. तर पोलला आधार देणारी तार देखील गंजून ती पोल शेजारीच तुटून लोंबकळत आहे. यासंबंधी सर्जेराव खोत यांच्यासह शेतकऱ्यांनी महावितरणला चार महिन्यांपूर्वी लेखी निवेदन देऊन खांब बदलण्याची मागणी केली आहे. मात्र त्याकडं महावितरणनं दुर्लक्ष केल्याचा आरोप सर्जेराव खोत यांनी केलाय.
आमच्या शेतात इलेक्ट्रिक बोर्डाचा पोल आहे, बरेच वर्षापासून आहे, आम्हाला कळते तेव्हापासून इथंच आहे. पण बरेच वर्ष सडला आहे. बरं, वारंवार त्या इलेक्ट्रिक बोर्डाला अर्ज देऊन देखील त्यांनी दुर्लक्ष करतात. काय पडल्यानंतर आम्ही बघू असं करतात. आम्ही चार महिन्यापूर्वी अर्ज दिला आहे, बरेच वेळा अर्ज दिला आहे, पण वायरमन म्हणतात ऑफिसला जावा, ऑफिसमध्ये म्हणतात वर पाठवलं आहे, असं करून आमच्याकडे काही हे दुर्लक्ष करीत नाही. तर वायर वा रात्री आम्ही पाण्यावर येतात, वडलाच दिसत नाही. जर एखाद्या वेळी पडला आणि काही दुर्घटना घडली तर ह्याला जबाबदार कोण? इलेक्ट्रिक जो जबाबदार राहणार का?
शेतामध्ये रात्रीच्या वेळी शेतीला पाणी देण्यासाठी तिथून अनेक शेतकऱ्यांना जावं लागतं. यावेळी जर तो खांब कोसळला तर मोठी दुर्घटना होण्याची शक्यता आहे. त्यामुळे महावितरणनं तातडीनं विजेचा खांब बदलावा अशी मागणी होतीये.